धरणगाव येथे सोळा ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन वाजता झालेल्या पावसामध्ये धरणगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मध्यरात्री धरणगाव शहरातील धरणी नाल्याला अचानक पूर आला. पुराच्या पाण्याचे ज शहरातील धरणी परिसरातील भागातील जनजीवन विस्कळीत झाले असून पुराचे पाणी रस्त्यावर वेगाने वाहत घरांमध्ये व दुकानांमध्ये घुसले. अनेकांच्या घराच्या बाहेर उभी असलेली दोन चाकी व चार चाकी वाहने पाण्यात अर्धी बुडाल्याचे चित्र दिसून आले. धरणी नाल्याला सुरक्षा कठडे नसल्यामुळे पाण्याचा दोर जोर थेट रस्त्यावर व बाजूच्या दुकानात घुसला. त्यामुळे व्यापारीचे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या पुरामुळे काही ठिकाणी विजेचा पुरवठाही खंडित झाला होता. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. शहरातील तेली तलावही तुडुंब भरला असून तलावाचे पाणी थेट रस्त्यावर आले आहे.